माझ्या पहिले ज्यांचे या ठिकाणी भाषणं झाले, सर्व विचारवंत व्यक्तींनी शोनविषयी या ठिकाणी आपले आपले मत व्यक्त केले. वास्तविक पाहता मी, विवेक, आम्ही शोनचे मोठे भाऊ आहे. शोन हा नेहमी गुड बॉयच होता. तो चांगला मुलगा, चांगला पती, चांगला भाऊ, चांगलाच आहे, आम्हाला हे माहीतच होतं. आणि आज आपण सर्व लोकांनी त्याचं जे कौतुक केलं ते कौतुक ऐकून खरं आता मला काही बोलण्याची इच्छा नाही, कारण मला असं तृप्त झाल्यासारखं वाटतंय. कारण शोन हा चांगला डॉक्टर आहे, चांगला सेवा देतो हे आपल्या सर्वांना माहिती आहे. पण ज्या माध्यमातून जेव्हा त्याला अध्यक्ष केलं गेलं आणि तो समाजकारणामध्ये सुद्धा चांगलं काम करू शकतो हे त्यांनी त्याच्या अध्यक्षाच्या कारकिर्दीमध्ये दाखवून दिलं.